आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे प्रश्न आहेत ते एका दिवसात सुटणार नाही. आम्ही आता गेल्या इरिगेशन खात्याच्या लोकांशी बोलू, पण ते काही लगेचच्या लगेच होणार नाही. त्याला तुम्ही मला 4-6 महिने द्या. 4-6 महिन्यात मला सरकार बदलायचं. तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे तशी घरं घेता येत.
आज मोर्शी तालुक्यातलं चारगड 2 धरणामध्ये खोपडा आणि बोडणा पुनर्वसनाकरता एक बैठक घेण्यात आली. 16 जानेवारीला बोडणावासियांनी उपोषण सोडल्यानंतर विशेष कार्यवाही न झाल्यामुळे बोडणावासियांचे अतिशय अतोनात हाल होतात आहे आणि त्यामुळं या कामाला गती यावी, त्या चारगड 2 धरण तातडीनं लवकरात लवकर पूर्ण व्हावं, त्या धरणाची उंची वाढवणं असो किंवा उंची कायम ठेवणं असो, त्यासोबतच बोडणामधले जे घरं पडायला आलेले आहे त्यांना त्यांचा वाढीव मोबदला मिळाला पाहिजे, त्यांची पुनर्वसनाची जागा बदलली पाहिजे, खोपड्यामध्ये पुनर्वसनाच्या संदर्भात ज्या सोयीसुविधा आहेत त्या लवकरात लवकर केल्या गेल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टीवर बैठक घेण्यात आली. 15 दिवसानंतर पुन्हा बैठक घेण्यात येईल. 15 दिवसात ही सगळी कार्यवाही त्यांना पूर्ण करायची आहे. जे फरकाची रक्कम आहे, देय रक्कम आहे, ती पण द्यायची आहे आणि सातत्यानं पाठपुरावा करून नुसतं प्रकल्पच पूर्ण नाही करायचे तर त्यासोबतच प्रकल्पग्रस्तांच्या ज्या जीवनाच्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता आजची बैठक घेतली. मुख्य अभियंता श्री टाले होते आणि बाकी सगळे अभियंता लोक होते. त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की संवेदनशीलतेने काम करावं आणि कमीत कमी जे ग्रामीण भागामधले शेतकरी आहे, शेतमजूर आहे, त्यांच्याशी माणुसकीने वागावं आणि त्यासाठी आजची बैठक घेतली. आता पुन्हा पाठपुराव्यासाठी 29 तारखेला पुन्हा जलसंपदा विभागाची बैठक घेण्यात येईल आणि त्यावेळेलाही अमरावती जिल्ह्यामधले जेवढ्या जेवढ्या प्रकल्पातल्या लोकांचे प्रश्न असतील ते आता पुन्हा या 15 दिवसात आम्ही जमा करू आणि 15 दिवसात जमा करून त्याचे पत्र पाठवू आणि त्या गोष्टीवर सुद्धा त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी बैठक घेऊ. ही सातत्यानं निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आज गावकरीसुद्धा मोठ्या संख्येनं इथे उपस्थित झाले. समाधान झालं की नाही झालं? हां, त्यांचंही समाधान झालं. सगळ्या इंजिनियर लोक, अधिकारी लोक यांचे आभार मानतो, परंतु काम करावं एवढंसुद्धा त्यांना सूचित करतो. धन्यवाद.
सर, एक प्रश्न होता. शासनाचे जून 2024पर्यंत प्रकल्प पूर्ण करण्याचे निर्देश होते. त्या संबंधानं थोडंसं आपलं.
जून 2024 नंतर पेढी प्रकल्पाची घळभरणी होते. पंढरी प्रकल्पाची घळभरणीचं काम वेगात सुरू आहे आणि जलसंपदा मंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये जे जे अर्धवट राहिलेले प्रकल्प होते ते संपूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पाईपद्वारे सिंचनाचं सुद्धा अतिशय चांगल्या रीतीनं अमरावती जिल्ह्यामध्ये काम पूर्णत्वास येते आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या जीवनात पुढील काळामध्ये मोठी क्रांती होणार आहे. आणि जे काँग्रेसच्या शासनामध्ये सगळे अर्धवट राहिले होते ते सगळे प्रकल्प देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये हे पूर्ण होतात, ही आनंदाची बाब आहे.
Thank you sir, धन्यवाद.